नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी अतिशय सोप्या पद्धतीने आलू पराठे कसे बनवायचे याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, सारण अगदी कडेपर्यंत पसरलं आहे. तर मऊसूत असा आलू पराठा कसा तयार करायचा व्हिडिओमध्ये मी सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स सांगितलेल्या आहेत व कणिक मळताना काय सीक्रेट पदार्थ घालायचा तेही या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सगळ्यात अगोदर आपण कणिक भिजवून घेणार आहोत, म्हणजे ती छान भिजली जाईल. तर इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. अंदाजे हे पीठ चारशे ग्राम इतकं असेल. त्यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर एक मोठा चमचा तेल घालायचं आहे व हे सगळं आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे व गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. आता कणिक कशी भिजवायची, तर आपण रोजच्या चपातीसाठी कणिक भिजवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला कणिक भिजवायची आहे. आता पिठामध्ये मी बेसन पीठ का घातलं ते सांगते. बेसन पीठ घातल्यामुळे पिठाला छान चिकटसरपणा येतो व पराठे आपले फुटत नाही व तेल घातल्यामुळे पराठे छान मऊसूत असे होतात व चवीला छान लागतात. आता हे पीठ आपण अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवणार आहोत. तर आता पराठ्याच्या भाजीसाठी वाटण, तर दीड ते दोन इंच आलं, पंधरा लसणाच्या पाकळ्या, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे. इथं मी एक किलो बटाटे घेतले आहेत. तर बटाट्यांना मी तीन शिट्ट्या केलेल्या आहेत, तुम्ही दोन ते तीन करू शकता व किसणीने अशा प्रकारे आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. खूप मोठ्या साईजचे होल असतात त्याने किसू नका. तर हाताने वगैरे मॅश करायचे नाहीत, आपल्याला किसूनच घ्यायचे आहेत. चवीनुसार घालायचं आहे एक ते दीड चमचा मीठ, त्यानंतर एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर व चाट मसाला घालायचा आहे एक चमचा, हिंग घालायचा आहे चवीनुसार, गरम मसाला घालायचा आहे एक चमचा, कसुरी मेथी घालायची आहे एक चमचा, कसुरी मेथी नक्की टाका. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आमचूर पावडर असेल तर ती पण घालू शकता तुम्ही अर्धा चमचा, पण चाट मसाल्याने पराठ्यांना स्वाद छान येतो, चविष्ट लागतात. आता हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे व नंतर याचे आपण गोळे करून घेणार आहोत.
हाताला तेल लावल्यामुळे ते हाताला चिटकत नाही. आता याचे गोळे तुम्हाला किती बारीक किती मोठे त्यानुसार करून घ्यायचे आहेत. तर पराठे मी मध्यम आकाराचे बनवणार आहेत, खूप जास्त गुबगुबीत किंवा खूपच पातळ बनवणार नाही. तर आता कणिक छान भिजली आहे, तर हिला आपण छान मळून घेणार आहोत. पुरणपोळीसाठी जशी आपण कणिक मळतो सेम त्याच पद्धतीने छान तिंबून तिंबून घ्यायचे आहे. असं केल्यामुळे होतं काय, पराठा फुटत नाही व सारण छान कडेपर्यंत पसरलं जातं. पराठ्याच्या भाजीचा जेवढा गोळा घेतला होता तेवढ्याच आकाराचा कणकेचा गोळा घेतला व आता हा पिठामध्ये मी घोळून घेणार आहे व याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मध्ये थोडीशी जाड ठेवायची आहे, पातळ जर ठेवली तर पराठा फुटेल व यामध्ये थोडंसं तेल लावायचं आहे. असं केल्यामुळे सारण व्यवस्थित पसरलं जातं. आता एक गोळा ठेवायचा आहे पराठ्याच्या भाजीचा व याला अंगठ्याने अशा प्रकारे वाटीमध्ये छान भरून घ्यायचा आहे व वरची जास्तीची कणिक आपल्याला काढून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने, खूप जास्त काढायची नाही किंवा खूप कमी पण नाही, जेवढी निघेल तेवढी काढायची आहे व राहिलेली कणिक याला आपण चिटकून घेणार आहोत. आता भरून घेतलेला उंडा अशा प्रकारे हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे पराठा कडेने फुटत नाही व नंतर आपण हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. नवशिके असताल तर खूपच हलक्या हाताने लाटा, म्हणजे पराठा फुटणार नाही व वरून पिठी लावत चला, म्हणजे खाली पोळपाटाला चिकटणार नाही, लाटण्याला देखील चिकटणार नाही. तर पराठा खूप जाड किंवा खूप पातळ मी केलेला नाही, मध्यम आकाराचा केला आहे. पहा अशा पद्धतीने. तर तुम्हाला दिसतच असेल पराठा कुठेही फुटला नाही. पराठा लाटून झाल्यानंतर तव्यावरती तेल सोडायचं आहे, तुम्ही तूप घेऊ शकता. आता याला एका साईडने बबल्स आले की तेल सोडायचं आहे व पराठा छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, यामुळे पराठे छान फुगले जातात. आता आवडीनुसार तुम्ही इथं तेलाचा, तुपाचा, बटरचा वापर करू शकता व पराठे खरपूस भाजून घेऊ शकता. तर पराठे का फुटतात? तर पराठे का फुटतात? आपण मळलेली कणिक खूपच सैलसर असेल, म्हणजेच कणकेमध्ये खूप पाणी घालून जर पीठ मळलं गेलं तर लाटताना ते साहजिकच पोळपाटाला चिकटतं व सारण बाहेर येतं.
कणिक घट्ट मळू नका, नाहीतर पराठा लाटताना कडेला चिरा जातील व सारण बाहेर येईल, म्हणजेच पराठा फुटेल. त्यानंतर बटाटे खूप जास्त गाळ उकडू नका, दोन ते तीन शिट्ट्या द्या. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.